सेंटरिंग माझं हाताचं ऑपरेशन झालं, मग कोण करणार घरात माझं नाही.
वर कॉलमला काढताना करंट लागला वाईटला.
Solapur शहरातील सम्राट चौक परिसरात राहणाऱ्या बालाजी पांडुरंग वाघमारे या युवकाचा वसंत विहार येथे सेंटरिंगचे काम करताना विजेचा धक्का लागल्याने दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना घडताच परिसरात खळबळ उडाली. प्राप्त माहितीनुसार बालाजी वाघमारे हा वसंत विहार येथे सेंटरिंगचे काम करत असताना त्याला विजेचा जोरदार धक्का बसला, ज्यामुळे तो जागीच कोसळला. त्यास तातडीने Solapur च्या शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी उपचारापूर्वीच मृत घोषित केले. या घटनेनंतर नातेवाईकांनी आणि मित्रांनी रुग्णालयात मोठी गर्दी केली. बालाजीचे वडीलही सेंटरिंगचे काम करत होते. काही काळापूर्वी त्यांच्या हातावर शस्त्रक्रिया झाल्याने कुटुंबाची आर्थिक परिस्थिती हालाखीची बनली होती. वडिलांचा वैद्यकीय खर्च आणि कुटुंबाचा आधार व्हावा यासाठी बालाजीने कामाला सुरुवात केली होती. बालाजीच्या पश्चात त्याची आई, वडील, एक भाऊ आणि 3 बहिणी असा परिवार आहे. या घटनेनंतर अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. बालाजी ज्या ठिकाणी काम करत होता तिथे कामगारांसाठी आवश्यक सुरक्षा साहित्य आणि संरक्षक परिधान पुरवण्यात आले होते का? तसेच संबंधित ठेकेदाराने बालाजीचा विमा इन्शुरन्स काढला होता का? असे प्रश्न उपस्थित करण्यात येत आहेत. बालाजीच्या मृत्यूमुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून परिसरात शोककळा पसरली आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
कटाने वर झाल्यानंतर ते बारकं पोरगं म्हणलं कटाने वर चिटकली आणि त्यानं 5-10 मिनिटं त्याला सोडलंच नाही. तिथनं परत त्यानं अचानक सुटलं की त्यानं परत तिथं पडलं जाऊन तिथपर्यंत बसला जाऊन खाली, तिथं बसला, तिथं जाग्यावर गेला त्यानं. त्यानं परत आलं हे तर उठलाच नाही. बाहेर दुसऱ्या दवाखान्यात नेले खाजगीमध्ये, कोण घेतलं नाही का तर गेल्यामुळं. मग संविधानला वय काय मला सांगतात ना, मी बी अनाडीच आहे, पत्रात असल्यामुळे मी बी पत्रात असल्यामुळे मी शाळेत कधी गेलो नाही केसांमुळे.
किती वय होतं? वय?
काय काम करत होता मुलगा तुमचा?
मी काय माझ्यामुळे हे माझं हातात सेंटरिंग, माझं हाताचं ऑपरेशन झालं, मग कोण करणार घरात माझं नाही.
सेंटरिंगचं काम करतो. सेंटरिंगच्या कामाला, सेंटरिंगच्या कामाला त्याचा हात मोडल्यामुळं ते दोघं चालले
ते दोघं बाबा हात मोडणं ऑपरेशन झाल्यामुळे करणार, कमवणार तर घरात कोणच नाही.
कमवता माणूस होता तुम्ही. कमवणार पण
कोणच नाही. मग ह्यांना घरात असल्यामुळे ते दोघं कामाला जात होते.
हे टाके ऑपरेशन झाल्यामुळे मग मला कुठं जाऊ देत नाही.
हा,
1.5 वर्ष झालं माझं ऑपरेशन होऊन.
त्यांना आता 1.5-2 वर्ष झालं.
त्यांच्या
घरच्या मुलावरच होते का?
सगळं
तुमचं नाव काय, राहायला कुठे तुम्ही?
सम्राट चौकात,
नाव सांगा पुन्हा.
आंबेडकर.
महाबोधी चौकात, गोवा गोवा वाघमारे.
काय नाव तुमचं?
वर कॉलमला काढताना करंट लागला वाईटला.
दोघं मिळूनच गेलतो. कोण आहे तो मेलेला तुमचा? कोण लागतो?
सक्का भावा.
काय नाव तुझं?
बालाजी.
कुठं आणि कधी घटना घडली?
3 वाजता दुपारी.
दुपारी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an